नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आता थोड्या वेळापूर्वी मी एडिट वगैरे केलं व्हिडिओ आणि त्यानंतर मग चाय पिऊन अपलोड करूकच जाय होते. तेवढ्यात मग व्हॉट्सॲप ओपन केलं आणि नंतर मग स्टोरी चेक करी होते सगळ्यांचे. तर तेवढ्यात ताईची स्टोरी ओपन झाली आणि त्यानंतर बघतोय तर आंबोलीत जा उपोषण चालू होता 21 दिवस आणि आंबोलीतील गावठणवाडी तसेच फौजदारवाडी आणि रमाईनगर या गावामधले जे ग्रामस्थ उपोषणाक बसलेले आणि संघर्ष करीत होते, आपल्या गावासाठी लढा देत होते, तर त्यांच्या 21 दिवसानंतर प्रयत्नांका यश मिळालेला आणि त्या सगळं वाचल्यानंतर खरंच माका खूप भारी वाटला. आणि त्याच खुशीमध्ये मग मी या कन्फर्मेशनसाठी माझो मित्र आंबोलीचो प्रथमेश गावडे, आंबोली रान माणूस, तर तेका मी विचारलं आणि त्यानंतर मग त्याच्याकडून पण ऐकल्यानंतर खूप भारी वाटला, कारण तो पण खूप धडपड करी होतो. तसेच राकेश आंबरुसकर दादा, शंकर मामा वगैरे सगळेजण गावातील सगळे ग्रामस्थ लढा देत होते. तर त्यांच्या सगळ्यांच्या यशाक प्रयत्नाक यश गावलेला काल. तुमचा आंबोलीकरांचा सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन करतोय आणि यापुढे पण एकी अशीच कायम ठेवा आणि जर पुढे भविष्यात असे प्रॉब्लेम्स इले तर सगळ्यांनी एकत्र होऊन लढा दिया. लहानपणी शाळेत असताना आमचे सर आमका एक गोष्ट सांगत की एक जर लाकूड असला आणि ता आपण मोडूक प्रयत्न केला ना तर ता इझिली मोडू शकता, पण अनेक लाकडांचो आपण जर भरो बांधला आणि त्यानंतर मग तो भरो तोडूक बघितलो ना हाताने तर तो तुटणार नाही, कारण एकीमध्ये वेगळीच ताकद असता. आणि ताच आपण आज आंबोलीच्या ग्रामस्थाकडून शिकलो, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे या सगळं काही शक्य झाला. जेव्हा आंबोलीचे एक दोन मुलगे जाऊन त्या परप्रांतीयांका जाब विचारित तर तेव्हा ते दादागिरी करून पाठवून देत, पण आता त्यांका बराच लाईनवर इलेले आहेत ते, कारण पूर्णपणे जो 27 बिल्डिंग होते तर तो पूर्णपणे तोडलेले होते. तुमचं गाव, तुमची संस्कृती, तुमचा राहणीमान, तुमचं मान सन्मान, तुमच्या आई बहिणींची इज्जत आणि तुमच्या गावातील मंदिरं सगळं काही टिकवून ठेवचं असत ना तर बाहेरच्यांका जमीन विकू नका. आणि मेन गोष्ट म्हणजे जिहाद्यांका कधीही जमीन विकू नका. परप्रांतीयांका आणि जिहाद्यांका जर तुम्ही गावामध्ये जागा दिलाय तर मग गावाची वाट लागतील. या तुम्ही जम्मू काश्मीर तसेच मुंबई बघू शकताय. मुंबईची सध्या काय हालत आहे या सगळ्यांका माहिती आहे. आजकालचे जे तरुण मुंबईत जॉबला जातात तसेच जम्मू काश्मीरला फिरवक जातात तर त्यांका सगळं काही माहिती आहे. त्यामुळे आपल्या गावातील जर जमिनी विकूचेच असल्यो तर तुमका भाऊबंधांका विका, नाही तर गावातीलच व्यक्तींका वगैरे विका जर तुमची खराब परिस्थिती असत तर. नाहीतर मी ह्याच सांगेन की कोणाकच जमीन विकू नका. जी आपल्या पूर्वजांनी आपणाक संपत्ती दिलेली आहे तर ती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पण पोचवूक होई असं माका वाटतं. तर त्यामुळे प्लीज जमिनी विकू नका. या छोट्याशा व्हिडिओमधले जर तुमका माझे विचार आवडले असतील तर या व्हिडिओक नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.